Chhatrapati Sambhajinagar पोलिसांनी एका मोठ्या कारवाईमध्ये बनावट आंतरराष्ट्रीय कॉल सेंटर उघडकीस आणलेला आहे. या प्रकरणामध्ये आता अमेरिकन एजन्सी FBI एंट्री घेतली आहे. अमेरिकन FBI महाराष्ट्र पोलिसांकडून या प्रकरणाची संपूर्ण माहिती मागवलेली आहे. संभाजीनगर कॉल सेंटर कारवाई प्रकरणामध्ये आता आंतरराष्ट्रीय रॅकेटचा संशय व्यक्त करण्यात येतोय. अधिकची माहिती जाणून घेऊया. संभाजीनगरमधून मोहसिन शेख आपल्या सोबत आहेत. मोहसिन, Chhatrapati Sambhajinagar पोलिसांनी एका मोठ्या कारवाईमध्ये बनावट आंतरराष्ट्रीय कॉल सेंटर उघडकीस आणलं. या संपूर्ण प्रकरणामध्ये आताची काय अपडेट आहे?
अ, नक्कीच आपण जर बघितलं तर ही मोठी कारवाई समजली जाते. एका अ, चिकलठाणा परिसरात म्हणजे एम I D सीचं I T park आहे, त्या ठिकाणी हे सगळं तीन महिन्यापासून कॉल सेंटर सुरू होतं आणि इथून अमेरिकेतील लोकांना कॉल जात होते आणि त्यांची फसवणूक केली जात होती. तुमच्याकडे कर बाकी आहे असं सांगून त्यांची फसवणूक केली जात होती आणि त्यांच्याकडून येणारा पैसा हा वेगवेगळ्या मार्गाने अ, जो आहे तर भारतात येत होता. ही सगळी अ, पोलिसांना माहिती मिळाली, पोलिसांनी छापेमारी केली. या सगळ्यात मुख्य अ, जो एक आरोपी आहे फारुकी नावाचा, त्याला गोव्यातून अटक देखील करण्यात आली. मात्र आता या सगळ्या प्रकरणात अ, अमेरिकेची जी एजन्सी आहे, तपास यंत्रणा आहे FBI, तिची एंट्री झालेली आहे. त्यांनी देखील महाराष्ट्र पोलिसांना आता एक ईमेल केला आहे. त्यातून त्यांनी या सगळ्या प्रकरणात जे लोक अमेरिकेतील लोकांची फसवणूक झाली आहे त्यांची यादी देखील ते अ, महाराष्ट्र पोलिसांना देणार आहे आणि या सगळ्या तपासाची माहिती देखील त्यांच्याकडून घेतली जाते. त्यामुळे हे अ, जे कॉल सेंटर पुरतं किंवा संभाजीनगर, महाराष्ट्र किंवा मा-, भारतापुरती कारवाई राहिलेली नाही. या सगळ्या प्रकार, प्रकरणात आता आंतरराष्ट्रीय कनेक्शन देखील समोर येत आहेत. अमेरिकेचं कनेक्शन समोर येत आहे. अ, अ, देशातील अमेरिकी म्हणजे येथील FBI ही स-, जी एजन्सी आहे ती, अ, जगभरात ओळखली जाते आणि अशा ए-, एजन्सी आता या सगळ्या प्रकरणात त्यांची एंट्री झाल्यामुळे हे प्रकरण आणखी मोठं होण्याची शक्यता आहे. मात्र या सगळ्या प्रकरणात आणखी काय काय समोर येतं, कोणकोणते धागेदोरे समोर येतात हे पाहणं महत्वाचं असणार आहे. मात्र जी माहिती मिळते त्यानुसार हा जो फारुकी आरोपी आहे त्यांनी यापूर्वी देखील भारतातील वेगवेगळ्या राज्यांमध्ये अशाच पद्धतीने कॉल सेंटर चालवले होते. काही ठिकाणी कारवाई देखील झालेली होती आणि त्यानंतर तीन महिन्यापूर्वी त्यांनी संभाजीनगरला हे कॉल सेंटर सुरू केलं होतं. आता या सगळ्या प्रकरणाचा पोलीस, अ, तपास करतायत, सायबरचे वेगवेगळे पथक तपास करतायत. त्यामुळे या सगळ्या आंतरराष्ट्रीय कनेक्शन मधून देखील आणखी काय समोर येते हे पाहणं महत्वाचं असणार.
अगदी मोहसिन, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.